हेमांगी आणि हरीश हे दोघे सख्खे बहीण भाऊ. हुशार, देखणे. त्यांच्या वडिलांचं शिक्षकी पेशा, त्यामुळे घरात शिस्तीचे वातावरण असणारच. हेमांगी खूप लहान असतानाच तिची आई हेमांगीला आणि तिच्या भावाला सोडून देवाघरी गेली. भाऊ थोडा मोठा असल्यामुळे तो आपल्या बहिणीची काळजी घेत असे. आजोबा आजीने तर आईविना पोरकी लेकरे म्हणून त्यांना तळहाताच्या फोडासारखं जपलं होतं. नातेवाईक देखील त्यांचे लाड करत आणि केविलवाणे दिसणारे चेहरे कोणाची आई मुलांचा लाड करताना बघत तेव्हा त्यांना येणारी आईची आठवण आणि होणारा त्रास हे मला शब्दात सांगताच येणार नाही. आपल्याच नशिबात आईची माया नाही म्हणून ते स्वतःला सावरत असे. हुशार असल्यामुळे आणि वडील कडक स्वभावाचे आणि शिस्तप्रिय म्हटल्यावर अभ्यासात दोघेही हुशारच. आई नसतानाही बहीण भावाने आपले शिक्षण एकमेकांना जीव लावत पूर्ण केले. तसे त्यांच्या आईच्या माहेरचा म्हणजे आजोबा, आजी, मामा, मामी यांचा देखील त्यांना खूप आधार होता. स्वतःची लेक तर त्यांना अपघातात सोडून गेली होती, परंतु त्यांची नात आणि नातू त्यांचं भूषण होती. त्यांनी जीवात जीव असेपर्यंत त्यांना कधीच अंतर दिलं नाही. आईची आठवण काढत कधी रडत तर कधी समजूतदारीने वागत. भाऊ हॉस्टेलवर राहून त्याने त्याचं शिक्षण इंजिनिअरिंग चांगल्या मार्काने पास केलं तर बहिणीने बी ए पूर्ण केलं. आता ती दोघेही समजदार झाली होती. आपल्या आईचं प्रेम आपल्या नशिबात नव्हतं हे त्यांच्या मनाने स्वीकारलं होतं. वडिलांचा स्वभाव कडक असल्यामुळे कामापुरतं बोलणं, बाकी सगळं डोळ्याच्या दापात. हेमांगी आता लग्नाची उमेदवार होती. स्थळ बघणे सुरू झाले. हुशार, देखणी असल्यामुळे लवकर जमले. संसार सुखाचा चालला होता. एका गोंडस मुलीने पोटी जन्म घेतला. सर्व काही चांगलं चालू असताना तिच्या संसाराला कुणाची तरी दृष्ट लागली असेच म्हणावे लागेल आणि अचानक तिच्या मिस्टरांचा देखील अपघात झाला. दवाखान्यात इलाज चालू असतानाच त्यांची प्राणज्योत मावळली. तेव्हा दुसऱ्या मुलीच्या वेळेस ती गरोदर होती. केवढा मोठा आघात हा! काय काय सहन करावं त्याची काही सीमा. लहान वयात खूप मोठे दुःख तिला पचवावे लागले. रडून रडून तिची अवस्था फार भयानक झाली. अन्न पाणी तिला गोड लागत नव्हते. तिच्या आणि तिच्या भावाच्या नशिबात आईचे सुख नव्हते. आता आपल्या मुलींच्या नशिबात वडिलांचे सुख नसणार हा प्रश्न तिच्या मनाला खूप खात होता. एखाद्याचे खरंच काय नशीब असते ना! एका दुःखातून सावरत नाही तर दुसरं दुःख हजर. देव पण एखाद्याची किती सत्व परीक्षा पाहतो ना! थोडा काळ गेला. आलेल्या परिस्थितीला धीराने तोंड द्यावाच लागतं.
हेच तर आयुष्य आहे. एवढा दुःखाचा डोंगर कोसळला होता तर त्यातून सावरत तिने स्वतःचा त्रास बाजूला ठेवून दुसऱ्या कन्यारत्नाला जन्म दिला होता. ती जन्मली पण तिच्या वडिलांचा चेहरा देखील तिला माहीत नव्हता. दोघीही मुली आपल्या वडिलांच्या प्रेमाला पारख्या झाल्या होत्या. आता हेमांगीलाच आईची आणि वडिलांची दोन्ही भूमिका पार पाडायच्या होत्या. हळूहळू दिवस चालले होते. परिस्थिती तशी बेताचीच होती. म्हणून नातेवाईकातल्याच एका जणीला तिची लहान मुलगी खूप आवडली. त्यांनाही मूलबाळ नव्हतं म्हणून त्यांनी तिला दत्तक घ्यायचं ठरवलं आणि त्यांनी दोघांनी तिच्या आईकडे तिला दत्तक द्या म्हणून प्रस्ताव मांडला. शेवटी आईचं काळीज स्वतःच्या मुलीला हृदयाशी धरून काय काय सहन करावं लागणार या विचाराने ती मनोमन रडत होती. परंतु आई वडिलांसारखे जीव लावणारी माणसं आपल्या मुलीला भेटतील, तिला जीव लावतील हा विचार तिच्या मनात सारखा येऊ लागला. दुःखात देखील देवाने एक सुखाचा दरवाजा तिच्यासाठी उघडून दिला होता. तिने मन घट्ट करून निर्णय घेतला. छोटी मुलगी लहान आहेच, तोच तिला काही कळत नव्हते, तोच तिने काळजावर दगड ठेवून दत्तक देऊन टाकली. ओळखीचे असल्यामुळे ती मुलीला वाटेल तेव्हा भेटू शकत होती, डोळे भरून पाहू शकत होती. हेमांगीचं शिक्षण झालेलं होतं म्हणून ती शांत बसली नाही. पुढे तिने बी एड केलं आणि स्वतःच्या पायावर उभी राहिली. शाळेत शिक्षिका म्हणून लागली. एवढं मोठं आयुष्य कसं काढायचं एकटीने? तिचं काही वय नाही म्हणून घरच्यांच्या संमतीने परत तिचा विवाह केला. चांगला पगार नोकरी करून ती आता स्वतःला सावरत होती. मुलीला पण चांगले शिकवून तिने स्वतःच्या पायावर उभे केले होते. तिचे देखील चांगलं स्थळ बघून थाटात लग्न करून दिले. आता दोन्ही मुली आनंदात सुखात आहे हे बघून ती मनोमन सुखावत होती. खरंच एक स्त्रीच एवढं सगळं सहन करू शकते, आलेल्या परिस्थितीला धीराने तोंड देऊ शकते. तिच्या सहनशक्तीला, स्त्रीशक्तीला माझा त्रिवार प्रणाम. ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.